हडको येथील साईबाबा नगर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळं रस्त्यांवरती खड्डे पडलेले होते. ही जाणीव युवा नेते तथा नगरसेवक प्रतिनिधी संजय पाटील घोगरे यांच्याकडे स्थानिक नागरिकांनी करून दाखवली. त्यानंतर कुठल्याही क्षणाचा विलंब न करता संजय शिवाजीराव पाटील घोगरे यांनी स्वतः पुढाकार घेऊन घटनास्थळाची पाहणी केली आणि तात्काळ त्या ठिकाणी चुरीची साहित्य मागवण्यात आले. त्यानंतर प्रत्यक्षपणे साईबाबा मंदिर या भागातील ढगे हॉस्पिटल आणि अंतर्गत साईबाबा मंदिर परिसर या ठिकाणी स्वतः उभं राहून चुरी टाकून घेण्यात आली. त्यांच्या या तत्पर कार्यक्षमतेमुळं साईबाबा मंदिर आणि परिसरातील नागरिकांच्या वतीनं युवा नेते संजय पाटील घोगरे यांचे आभार व्यक्त केले जात आहेत. Ekvrutta न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.